आकाशकंदील, भेट पाकिटे, कागदी फाईल्स, खाद्यपदार्थ, दागिने, वायरच्या बास्केट अशा दृष्टीहीन आणि दिव्यांग व्यक्तींनी साकारलेल्या कलात्मक वस्तूंच्या प्रदर्शनाचं पुण्यात आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील विविध भागातील 28 दिव्यांग व्यक्ती आणि 12 संस्थांचा सहभाग असलेल्या प्रोत्साहन प्रदर्शनात दिव्यांगांनी कलागुणांचे सादरीकरण देखील केलं आहे. दिव्यांग व्यक्ती स्वावलंबी व्हाव्या तसेच समाजाला त्यांच्यातील कौशल्याची ओळख व्हावी या उद्देशाने पुण्यातील समविचारी मैत्रिणींनी एकत्र येऊन प्रोत्साहन 2024 या प्रदर्शनाचं आयोजन कर्वे रस्त्यावरील अश्वमेघ हॉल येथे केलं आहे. दिव्यांगांसाठी 35 वर्ष कार्यरत असलेल्या प्रिझम फाउंडेशनच्या बेन्यू ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या विद्या भागवत आणि पीपल विथ हेअरिंग इम्पेअर्ड नेटवर्कच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा कर्णबधीर अंबू गोविंदगिरी यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. प्रदर्शनाचे संयोजन रंजना आठले, रेखा कानिटकर, आरती पटवर्धन, माधुरी पाटणकर, शुभदा करंदीकर, गीता पटवर्धन, आबेदा खान, नीलम भाटवडेकर, अमृता पटवर्धन, रोहिणी अभ्यंकर यांनी केलं आहे. प्रदर्शनादरम्यान धायरी येथील दृष्टीहीन वृद्ध महिलांनी वायरचे बास्केट मण्यांचे शोपीस तयार करण्याचे प्रात्यक्षिक सादर केले. त्याशिवाय प्रदर्शन सुरू असताना दिव्यांग कलाकार करमणुकीचे कार्यक्रम देखील सादर करीत आहेत. याशिवाय विविध प्रात्यक्षिके देखील सुरू आहेत. फक्त दिव्यांग व्यक्तींचाच सहभाग असलेल्या या प्रदर्शनात त्यांनी साकारलेल्या उपयुक्त कलात्मक वस्तू आणि खाद्यपदार्थ यांचे प्रदर्शन व विक्री केली जाते. त्यांच्या कलागुणांचे सादरीकरण हे या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य आहे. प्रदर्शनात विद्याज्योती स्पेशल स्कूल, अंधवृद्ध महिलाश्रम, Nandanvan, Prism foundation, Maitri foundation, Smith foundation, Unmesh संस्था इत्यादींनी भाग घेतला आहे. 2003 पासून हे प्रदर्शन दरवर्षी आयोजित केले जाते. प्रदर्शनात 18 ते 80 वयोगटातील दिव्यांग व्यक्ती सहभागी होतात. दिव्यांगांना सक्षम करणे हाच प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे. मंगळवार 24 सप्टेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 या वेळात हे प्रदर्शन विनामूल्य खुलं असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, माझं नाव माधुरी पाटणकर. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून एक ग्रुप फॉर्म केला आहे. त्याचं नाव, आम्ही दरवर्षी एक्झिबिशन भरवतो, त्याचं नाव आहे प्रोत्साहन. तर कुठल्याही प्रकारचं अपंगत्व तो शब्द वापरत नाहीत, त्यामुळे स्पेशल चिल्ड्रन, दिव्यांग लोकांना एक मार्केटिंगसाठी जागा मिळावी, त्यांना त्यांच्या कलावस्तूंचं प्रदर्शन करता यावं म्हणून आम्ही हा गेली 20 वर्षे उपक्रम चालवतो आहे. 2003 सालापासून आमचा हा चालू आहे.
आणि दरवर्षी साधारण ह्याच वेळेला त्यांच्या सगळ्या वस्तू आम्ही प्रदर्शित करतो आणि लोकांना विनंती करतो की भरपूर प्रतिसाद देऊन तुम्ही या. मूळ उद्देश त्याचा असा आहे की ह्या लोकांना एक चांगलं सेफ जागा मिळावी की जिथे ते आपली कलावस्तू ज्या अतिशय उत्तम करतात काही जणं प्रदर्शित करतील. तर सगळ्या पुण्याच्या नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की कृपा करून आमच्या प्रदर्शनाला भेट द्या. आज आणि उद्या म्हणजे 23 आणि 24 सप्टेंबर अश्वमेध हॉल ऑफ कर्वे रोड म्हणजे राका ज्वेलर्सच्या मागे इथे प्रदर्शन सकाळी 10 ते रात्री 8पर्यंत चालू आहे. परत एकदा विनंती करते की सगळ्यांनी मोठ्या संख्येने येऊन आमच्या सगळ्या बांधवांना भगिनींना भरपूर प्रोत्साहन द्यावे आणि आम्हाला मदत करावी. दिवाळीच्या आधी असं आता ज्या लोकांना माहिती झालं आहे, कारण तशा खराब होणाऱ्या वस्तू नाही आहेत, पण त्या आकाशकंदील जे टिकू शकतात, भेट कार्ड, काही गिफ्टचे त्याला खाद्यपदार्थ आमच्याकडे तसे खूप कमी असतात, त्यामुळे एक महिना आधी जरी शॉपिंग करून ठेवलं तरी खराब होणारं त्याच्यातलं काहीच नसतं. सो आपण सगळेजण येऊन नक्की घेऊ शकता.